नमस्कार. सध्या ह्या राज्यामध्ये सर्वसामान्यावरती होत असणारे हल्ले, गोरगरिबाला वारंवार ठेचलं जात आहे. न्यायासाठी न्याय मागत असताना त्या ठिकाणी प्रशासकीय जे अधिकारी आहेत ते हुकुमशाहीच्या पद्धतीने गोरगरिबाला कशा पद्धतीने मारझोड करत आहेत, ह्या संदर्भात घटनेने दिलेल्या अधिकारानुसार मी आवाज उठवायचं काम करतोय, मी भूमिका मांडायचं काम करतोय. ह्यासाठी अनेक जे नेत्यांचे तळवे चाटू जे हुजरे आहेत त्यांच्या बुडाला आग लागायला सुरुवात झाली. माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. त्यांनीही कोणत्या नेत्याबाबत, या पक्षाबाबत, या सत्ताधाऱ्यांच्या बाबत त्यांनीही त्यांची भूमिका स्पष्ट करावी. पण ह्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडत असताना आमचा कुठेतरी आवाज दाबला पाहिजे, आम्हाला कुठेतरी थांबवलं पाहिजे, हा ह्यांनी विडा उचललेला आहे. असे अनेक आम्हाला मेसेज येत आहेत, साहेब तुम्ही त्यांच्या विरोधात बोलू नका, साहेब तुम्ही ह्यांच्या विरोधात बोलू नका. अरे आमचा विरोध कोणालाच नाही. ही संविधानिक जी खुर्ची आहे आणि त्या संविधानिक खुर्चीवर जो बसलेला असेल तो जनतेचा सेवक आहे. त्यांनी जनतेची प्रामाणिकपणे सेवा करावी, आम्ही त्यांची स्तुती करू. पण ते प्रामाणिकपणे जर सेवा करत नसतील तर आम्ही त्यांना जाब विचारणार ना. मग त्याला जर जाब विचारतो म्हणून जर त्यांना दुःख होत असेल तर त्या चेले चपाट्यांना मी सांगू इच्छितो, आपले जे मालक आहेत, आपले जे नेते आहेत आणि त्या संविधानिक खुर्चीवर डाका टाकून बसण्याचं काम केलं आहे, त्यांना ती खुर्ची सोडायला सांगा. उद्यापासून आम्ही त्यांना जाब विचारायचं सोडून देतो, पण ते तुमच्या हातून होणार नाही. अरे तुमच्यात ती हिंमत नाही भेकड्यानो. तुमचा जन्म फक्त यांचे झेंडे उचलण्यासाठी झाला आहे, यांची दलाली करण्यासाठी झाला आहे, यांची भडवेगिरी करण्यासाठी झाला आहे आणि तीच भडवेगिरी करून तुम्ही तुमचं पोट भरताय. ते आम्हाला करायचं नाही. तुम्हाला लक्ष लाभ असो, तुम्हाला मी शुभेच्छा देतो, पण आमच्या बाबतीत ज्यावेळी बोलायचं असेल त्यावेळी विचारपूर्वक बोला. तुमच्या नेत्यांचं वस्त्रहरण करू, तुमच्या नेत्यांचे कपडे काढू, बोलायला लावू नका आम्हाला. बोलायला बरंच काही आहे. ज्यावेळी आम्ही सुरुवात करू तेव्हा तुमचे नेते हातात चड्डी धरून पळायला सुरुवात करतील. ह्यांची अवकात नाही आहे, कारण हे फसवे लाचार लबाड आजपर्यंत लोकांना फसवायची ज्यांनी कामं केलेत, ज्यांनी लबाडगिऱ्या केल्यात, त्यांना विचारणं हा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही विचारतच राहू. कारण संविधान आणि घटनेला मानणारे लोक आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा जपणारे आम्ही लोक आहोत. म्हणून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करू नका, तुमचा बाजार उठवायचं काम करू, हे लक्षात ठेवा.